आज माझी पियू कशी मस्त काम करते. काम करण्याचं कारण असं आहे की मामीला अर्जंट जावं लागलं नाशिकला आणि हिची मम्मी आज येणार होत्या, पण त्या काही कारणास्तव आल्या नाही. तर ते आता कधी येतील तेव्हा पाहू. मग आज प्रिया आणि मी आम्ही दोघंच काम करतोय. कसं वाटतंय प्रिया, एकदम बिछाण्यातून उठून काम करताना?
थकल्यासारखं वाटतंय खूप, पण आता नाही इलाज आहे, करायला लागणार. मी आहे ना सपोर्ट, म्हणून काय टेन्शन नाही.
मग मी आहे ना तुझी ताकद.
तुम्ही
पंच्याहत्तर टक्के काम मीच करतोय, टेन्शन घेऊ नको तू मॅडम. आणि ॲक्च्युली कसं आहे, हे जेवणाचं आहे ना, मी बनवलं असतं पण मला ते फिकं करता येणार नाही आणि म्हणून मग मी मला काय कर, तू मसाले काढून दे, मी बनवतो भाजी.
आता जेवण तुम्ही मला
हं? आणि चपात्या खरंच नाही जमणार बाबड्या मला, चालेल ना?
करते.
सो मग तू चपाती हे कर, हं? तीनच चपात्या बनव, जास्ती नाही. ओके. हे बघा आता मस्त प्रियाला ॲपल कट करून दिलं मी एक. प्रिया इकडे स्वयंपाक बनवते. आज आम्ही दोघंच आहे, तर त्याच्यामुळे दोघांना किचनमध्ये काम करावं लागतंय. ॲक्च्युली मी तिला नाहीच बोलतोय करायला, पण मग कसं टू बी फ्रँक, तिला एकतर अगोदरच जेवण जात नाही प्रॉपर आणि बाहेरून आवाज येतोय प्रिया.
हम्म.
हां तेच मला वाटलं की मधून आवाज येतोय, म्हणजे ना ते इथे येऊन बसलेत आता.
नाही, बाहेरून. हा, त्यांना मध्ये यायचं तरी ते बघ.
हां मध्ये यायचंय. तर एनिवे आम्ही वटवागळाबद्दल बोलतोय. इथून आहे ना बाहेरून आवाज येतोय. मला वाटलं की
आता लाईट बंद केलेला आहे, एक वटवाघूळ बाहेर आलं, मग आम्ही दरवाजा तो उघडला, ते बाहेर गेला.
म्हणजे मागे कोणीतरी टिप दिलेली आम्हाला कमेंटमध्ये की अंधार अंधार करून दरवाजा उघडे करायचे, ते निघून जातं.
लाईट बंद कर.
तसंच झालं, ते निघून गेलं लगेच. <laughs> आता मस्त इथे प्रिया भाजी बनवणार आहे. सीझर झाल्यानंतर पहिल्यांदा प्रिया आता आली आहे बारा दिवसानंतर ना, तब्बल तेरा दिवसानंतर, तेरा दिवसानंतर किचनमध्ये उभी राहिली आहे.
हा, किचन मध्ये.
ते पण आज आम्ही एकटेच आहे घरी म्हणून. थांब मी काढतो, तू वाकू नको धर.
टोमॅटो मी काकडी वगैरे खा.
ऐं चपाती डायरेक्ट डाऊन झाली. हा फुगली. हे बा, सीझर झाल्यानंतर मॅडमचं बघा एवढी भारी चपाती कोणाची फुगते का? हे
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
मी तर आधीच बोललो होतो you can do it, tension घ्यायचं नाही, एकदम मस्त. चार पाचच पोळ्या आमच्या सांगितल्या, चारच ॲक्च्युली. मी तर दोनच खातो आणि ती पण दोन खाती, दोन पण नाही, एक दीड खाती.
एक
नाही तरी पण आता वाढवायचं जेवण थोडंसं, म्हणून मी सांगितलं दीड खाती असं, कारण तुला वाढवावं लागणार आहे आता जेवण, समजलं?
माझी मळमळ गेली का म्हणजे?
आत हळूहळू जाईल ते, मळमळ कमी होईल. हम्म?
आता पाणी पिलं तर मला वरती येतंय सगळं.
हां जाऊ दे थोड्या वेळ.
मग पाणी पिऊन आलं तर
हे बघा आता थोडे दिवस आहे ना, आपण स्वतःहून मनाची तयारी ठेवायची की हे कमी होऊन जाईल, जाईल जाईल जेवण जाईल, घाबरू नको.
माझं जेवण जातं का नाही ते टेन्शन आलं आता.
आणि मनातून ती तयारी ठेव की जेवण करायचंच आहे, समजलं का?
मी सगळी तयारी ठेवते, पण होतंय असं काय करणार?
नाही परत मी ते सांगतोय बाबड्या, हळूहळू हळूहळू आपल्याला डेव्हलप व्हायचं आहे त्याच्यात. हम्म?
नऊ महिने कंटिन्यू तुला त्रास झालेला आहे.
कोरोना नंतर एवढा अशक्तपणा आलाय मला. कोरोना कोरोनामध्ये जसं झालं होतं ना मला तसं.
हम्म. मी तेच सांगतो तुला, कसं आहे माहिती आहे का प्रिया, नऊ महिने तू कंटिन्युअस नौशिया वॉमिटिंग होती, एक साथ एका दिवसात त्याचं बंद होणार नाही, हे तर तुला पण ॲग्री आहे ना.
हम्म.
हळूहळू ते स्टेप वाईज बंद होईल. बट आपण काय करायचं माहिती आहे का, मनातून आपली will power strong ठेवायची की आज मी पूर्ण क्लिअर राहील, आज मला नौशिया होणारच नाही, असं तू मनातून तयार ठेव.
मी तेच विचार करते, पण आता पाणी पिऊन आले ना लगेच सगळं वर आलं मला.
हम्म, ते ॲपल आता खाल्लं त्यामुळे कदाचित झालं असेल संध्याकाळी. हम्म?
डोकं पण इतकं दुखतंय ना माझं.
मी मस्त मसाज करून देतो तुला थोड्या वेळाने. हम्म? आता एवढं जेवण करून घेऊ लगेच.
मग ते नुसतं रडगाणं असतं चालू, दुखतं हे दुखतं ते दुखतं.
आता ते होणार आहे ते होणारच आहे, मी कशाला म्हणाल असं येडा. हं? <laughs> पागल, मी आहे ना इथं काळजी घ्यायला, टेन्शन नाही घ्यायचं, समजे का. चपातीला गोल आकार नाही आला तरी चालेल मला.
एक तर भात पण नाही आणि अशी पण मला गोल चपाती येतच नाही बनवता.
हा तेच मी सांगितलं, चौकोनी चपाती मी थोडंसं कव्हर करतोय, परत कोणी म्हणायला नको गोल तर नाही बनवली. माझी बायको ॲक्च्युअली कधीच गोल नाही बनवत, मीच सांगतोय तसं,
मला येतच नाही गोल चपाती.
म्हणून मी बोललो ना चौकोनी असली तरी चालेल, मी खाईल, किंवा भारताचा ना कशा काढला तरी चालेल. Priya ला परत म्हणजे खूप वेळ बऱ्याच वेळपासून ती उभी आहे आणि तिने आज काय केलं, बेडरूम आवरला. तिला नाही सांगितलं होतं, मी हॉल आवरत होतो, बेडरूम मी आवरला, एक हॉल मी आवरला आणि तेवढ्यात Priya ने एक किचन आणि बेडरूम आवरलं. आणि बऱ्याच वेळपासून ती उभी होती आणि आता नेमकं स्वयंपाकापुढे तिला गरमी पण खूप झाली, तर अचानक तिला थोडीशी चक्कर आल्यासारखं झालं. तिला आता आरामाला सांगितलं आणि मी बोललो इथून पुढे मी हँडओव्हर घेतो, आता मी करतो भाजी वगैरे. तिने सर्व तयार करून दिलं आहे, मला आता फक्त मसाला ग्राइंड करायचा आहे आणि भाजीला तडका द्यायचा आहे. सो मी आता भाजीला तडका देतो. जर तिला आराम नाही करू दिला ती परत जेवणार नाही, त्याच्यामुळे मी तिला बोललो दहा पंधरा मिनटं रेस्ट कर आणि मग नंतर उठून आपण जेवण करूया सोबत. आता स्वयंपाक बनवून घेऊ, म्हणजे Priya ला लवकर लवकर देता येईल मला. आता भाजी बनवून घेतो. I hope की तिला आवडली पाहिजे, म्हणजे तिखट कमी झाली पाहिजे आणि तिने खाल्ली पाहिजे. मला जाम टेन्शन येतं, असं नॉर्मली जर बनवलं ना तर एकदम ओके होऊन जाते, बट जेव्हा असं स्पेशल ओकेशन किंवा असं काही खरंच गरजेच्या वेळेस बनवायचे असते ना, तेव्हाच काही ना काही मला चुकून जातं. आता आता हे झाकणाचं पण काढावं लागेल. आज माझी महिला थोडी आजारी आहे, त्याच्यामुळे मलाच करावं लागतंय. पुरुष बचत गट कामात येणार आहे आज. तिचं बघितलेलं आहे, हे काढून यामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर ते सर्व मसाला टाकून द्यायचा. तेल टाकलं आहे मी यामध्ये, आता मसाला टाकतो आणि थोडं मसा आपल्या घरचे मसाले ॲड करून थोडं फ्राय करून घेतो.
महिला बचत गट हे काम महत्वाचं करते. असं टाकून त्यानंतर हे झाकणाचं सुद्धा याला म्हणतात बचत करणं. <laughs> आणि हे बघा आता हे पण पूर्ण फ्राय झालं की त्यामध्ये टाकून द्यायचं. आता यामध्ये मसाला थोडा फ्राय झाला आहे, यामध्ये थोडीशी हळद, जास्त नाही, तिने सूपमध्ये ऑलरेडी टाकली आहे. त्यानंतर एक चमचा तिने घरचा मसाला सांगितला, थोडासाच पडला. हे बघा एक चमचा घरचा मसाला टाकला मस्तपैकी. याला आता असं पूर्ण व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. अरे मी का रेसिपी एक्सप्लेन करतोय, मी पहिल्यांदा नाही, मीच अर्धवट बनवतोय. बघा टाकलं ते, हे टाकून दिलं, खरी टेस्ट आता येईल. आता यामध्ये चिकन, हे जे बॉईल केलेलं चिकन आहे यामध्ये टाकून देतो आता. आणि जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी. दोन हातांनी पूर्ण सगळं घेता येत नाही, एक तर कुकर पकडायला दोन हात लागतात, त्यामुळे काही वेळेस मी कॅमेरा बंद करतोय तर हे काम करण्यासाठी. आता हे बघा हे मस्त व्यवस्थित यामध्ये मिक्स करून थोडंसं रसा टाकण्यासाठी, र-, थोडासा रसा वाढवण्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी टाकेल आणि थोडंसं मीठ पण. हा, मीठ विसरू नका आणि मीठ विसरायचं नाहीये. थोडी कमी तिखट बनवली आहे त्यामुळे कदाचित कलर येणार नाही तो, किंवा उकळल्यानंतर येईल पण काय सांगता येत नाही. आणि तेल पण कमी टा-, आणि तेल पण कमी टाकलंय कारण प्रियाला जास्त तेल खाता येणार नाही त्यामुळे. सो, अ, एकदम व्यवस्थितपणे बनवलेली भाजी. आता ही उकळू देऊ थोडीशी आणि नंतर बघू काय होतं काय नाही. I hope की पुन्हा एकदा, पुन्हा एकदा बोलतो, I hope की प्रियाला टेस्ट आवडली पाहिजे. बघू आता कशी झाली भाजी. वा वा वा, हे बघा कलर आलाय मस्त. तरी पण तर आली आहे थोडीशी, ही तरी काढून आता प्रियाला द्यावा लागणार आहे मला. भाजी झाली, आता मी प्रियाला उठवतो जेवायला मस्त. थोडीशी स्माईल कर माझ्यासाठी, माझ्यासाठी, बाबूसाठी, एकदम थोडी, बस इतकीच पाहिजे होती. <laughs> ठीक आहे, जेवण कसं झालं मला नक्की सांगा, कारण सगळ्यांना पण ते जाणून घ्यायचं आहे की तुझी तब्येत बरी नसल्यावरती तुझा नवरा तुला सांभाळून घेतो की नाही.
मग सांभाळून घेतात ना, विषय ना.
तरी पण जेवण कसं झालं ते सांग, जेवणावरून माझं ठरणार आहे आता. काय होतं, त्रास होतोय?
चांगलं.
त्रास होतोय कस?
छान झाली भाजी मस्त.
पक्का ना? पोटभर जेवली? Very good.